नमस्कार, मी सरिता शरद परुळेकर, भंडारी समाज महासंघामध्ये मी कार्यरत आहे. आज आपण महादुर्गा 2025 या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहोत. आजचा दिवस हा महागौरीचा दिवस आहे. आजचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा पवित्रता, कृपा व शांततेचे प्रतीक आहे. नवदुर्गा 2025 या कार्यक्रमात आपण समाजातील उत्तुंग भरारी मारणाऱ्या महिलांची व मुलींची समाजाला ओळख करून देत आहोत. त्यामुळे महिला व मुली अशा या महिला व मुली समाजापुढे येत आहेत. आज आपण एडवोकेट यामिनी ठाकूर राऊत यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मॅडम, भंडारी समाज महासंघातर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. आपण आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी यामिनी सचिन राऊत. माझं माहेरचं नाव यामिनी विलास ठाकूर. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
वा, छान. मॅडम, तुम्ही आधीपासून ठरवलं होतं का तुम्हाला अकाउंट आणि फायनान्स क्षेत्रात जायचे आहे?
मला लहानपणापासूनच आकडेमोड, नियोजन, विश्लेषण यात रस होता. त्यामुळे मी अकाउंट्स अँड फायनान्समध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं. मला सातत्याने नवीन नवीन गोष्टी शिकत राहून स्वतःला अपडेट ठेवायला खूप आवडते.
खूप छान. तुम्ही या क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोणत्या प्रकारची तयारी केली होती?
मी संबंधित विषयाचा अभ्यास करत राहिले आणि परीक्षा दिल्या, पास झाले. त्याचबरोबर नवीन नवीन बदल, कायदे आणि तांत्रिक ज्ञान याबाबत स्वतःला अपडेट ठेवत राहिले.
खूप छान. तुम्ही या क्षेत्रात अनुभव घेतल्यानंतर कायद्यातील पदवी घेण्याचा विचार का केला? या निर्णयात तुमच्या परिवाराकडून तुम्हाला कशी साथ मिळाली आणि कोणकोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागले?
मला सुरुवातीपासूनच अकाउंट क्षेत्रात आवड होती, कारण ऑडिट आणि कायदा ही क्षेत्र संस्थांना तसेच व्यक्तीला मजबूत बनवते. त्यामुळे या क्षेत्रात शिक्षण घेऊन मी स्वतःची तसेच समाजाची, गावची प्रगती साधता येईल हा माझा उद्देश होता. वेळेचे उचित नियोजन करून मी स्वतःची शैक्षणिक प्रगती साधत राहिले.
खूप छान. तुमच्या आठवणीमधील एखादी आठवण सांगा की ती खूप चॅलेंजिंग होती.
परिस्थितीशी जुळवून घेण्याचं कसब माझ्याकडे आहे. घर, ऑफिस, शिक्षण, कायदेतज्ञ अशा साऱ्याच ठिकाणची जबाबदारी मी तेवढ्याच तत्परतेने पार पाडत असते. माझा असो, कुटुंबियाच्या जबाबदाऱ्या असो, संयम, जिद्द ठेवून मी अविरत कार्य करण्याचा प्रयत्न करत असते. जे शेष ते विशेष या तत्वाला अनुसरून मी माझ्या प्रगतीकडे लक्ष देत राहिले आणि स्वतः सक्षम होऊन कुटुंबियाच्या सक्षमीकरणात मोलाचा सहभाग देण्याचा माझा कायम प्रयत्न आहे.
वा. सध्याच्या फायनान्स आणि अकाउंट तसेच कायदेविषयक सल्लागार म्हणून आपल्या क्षेत्रात कोणते बदल घडावेत असे तुम्हाला वाटते?
फायनान्स आणि अकाउंटिंग क्षेत्रात पारदर्शकता आणि डिजिटलायझेशन वाढवायला हवे. कायदेविषयक प्रक्रियांमध्ये साधेपणा व वेगवान सेवा मिळायला हव्या. तसेच छोट्या छोट्या व्यवसायांसाठी जनजागृती व्हायला हवी. यासाठी मी प्रयत्नशील राहते.
बरोबर आहे. आता तुमच्या क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात AIचा वापर होत आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात सदैव अपडेट करत राहणे, इंटरनेटच्या वाढत्या उपयोगाबरोबर स्वतःला बदलत राहणे, याबद्दल तुमचे काय मत आहे?
AIच्या वापरामुळे काम जलद, सोपं आणि अचूक होतं, पण त्यासोबतच मानवी निर्णय क्षमता तितकीच महत्त्वाची आहे. इंटरनेट आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास आपल्या क्षेत्रात प्रगतीच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील.
छान. कुणाला जर करिअर या क्षेत्रात करायचं असेल तर त्यांना मार्गदर्शनासाठी तुम्ही मोलाचा सल्ला काय द्याल?
या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर आपल्याला मूलभूत ज्ञानासोबतच प्रॅक्टिकल अनुभवही तितकाच महत्त्वाचा आहे. सतत शिकण्याची इच्छा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल स्वीकारण्याची आणि आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी असायला पाहिजे.
खूप छान. आपल्या सगळ्या भगिनींना एखादा मोलाचा सल्ला देऊ इच्छिता का?
मी हेच सांगेन की शिक्षण आणि आत्मविश्वास ही महिलांची खरी ताकद आहे. स्वप्न बघायला घाबरू नका आणि ती पूर्ण करण्यासाठी धाडसाने पुढे चालत राहा.
खूप खूप छान. मॅडम, आपल्या भंडारी समाज महासंघाबद्दल अभिप्राय द्या.
भंडारी समाज महासंघ समाजातील तरुणांसाठी विविध उपक्रम राबवत असतो आणि शिक्षण, रोजगार आणि प्रगतीसाठी नवीन व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो. समाजाच्या या कार्यासाठी खरोखरच भंडारी समाजाचे कौतुक करावे तितके थोडे आहे. याच मंचावरून आपल्यासारख्या होतकरू तरुण तरुणींनी एकत्र येऊन समाजातील एकतेसाठी आणि विकासासाठी प्रयत्न करायला हवेत. आपले अध्यक्ष माननीय श्री तुषार कांबळी सर, उपाध्यक्ष श्रीमती ज्योती प्रीतम राऊत, Ashlesha madam, Milind sir, Rashmi madam, Mangesh sir व तसेच इतर कार्यकारी मंडळाच्या कार्याचे करावे तितके कौतुक कमीच आहे. या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
धन्यवाद मॅडम, आपण आपला मोलाचा वेळ काढून इथे आलात, आपले मनोगत व्यक्त केले, त्याबद्दल मी भंडारी समाज महासंघातर्फे तुमचे आभार व्यक्त करते. जय भंडारी.